सर्व महिलांकरिता लाडकी बहीण योजनेबद्दल आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता जे काही लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे ते या महिलांच्या खात्यामध्ये जे काही 1500 रुपये जे काही जानेवारीचा हप्ता या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. त्याचप्रमाणे नवीन एक दोन अपडेट आलेले आहेत, तर या संदर्भात सुद्धा माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं जे काही ऑफिशियल पेज आहे यावरती यायचं आहे. तर आता जे की या महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे जे काही 14 तारखेला म्हणजे मंगळवारला जे काही 1500 रुपये जे काही जमा होणार आहे, जे काही 1500 रुपयाची रक्कम आहे. त्याचप्रमाणे इथं सर्वात पहिले तुम्हाला मिळणार की नाही तर अर्जदार लॉग इन या ऑप्शनमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड, त्यानंतर इथं कॅप्चा येईल. कॅप्चा तुम्हाला इथं टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण कॅप्चा जे आपला एंटर करून घेत आहे. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे अधिक पैसे जर जमा झालेले नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला तुमचा पासवर्ड माहीत नसेल तर इथं फॉरगेट पासवर्डचं सुद्धा ऑप्शन देण्यात आलेलं आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा फॉरगेट पासवर्ड करू शकता. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये आपण लॉग इन झालेलो आहोत. तर आता साईट इथं सुरू झालेली आहेत. तर पहिली जी अपडेट आहे तर येत्या 14 तारखेला जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर अप्लिकेशन्स यावरती ज्या क्लिक करायचे आहे, तर ज्यांचे फॉर्म इथं अप्रूव्हल आहे तर अशांच्या महिलांच्या खात्यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत इथं जमा होणार आहेत. तर त्यांनी ज्या सर्वात पहिले इथून चेक करून घ्यायचे तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये इथे जमा होणार आहेत. त्यानंतर दुसरी जी काही अपडेट आहे तर इथं लाडकी बहीण योजनेचे जे काही नवीन फॉर्म आहे इथं आता सुरू झालेले आहेत. तर ज्यांना कोणाचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म इथं भरायचा राहिलेला असेल तर त्यांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचा जो काही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आहे तिथून भरून घ्यायचा आहे. तर या संदर्भात जर अधिक माहिती पाहिजे असेल व ज्यांचे फॉर्म राहिलेले असेल तर त्यांनी कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहेत. त्यानंतर इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर ज्या कोणाचा तुम्हाला भरायचा आहे त्यांचा आधार नंबर टाकून कॅप्चा टाकून तुम्हाला याचे जे काही डिटेल्स आहेत तिथं फिल करून घ्यायचे आहे. तर ज्यांना कोणाला फॉर्म भरायचा राहिलेला असेल तर योजना कशी आहे, त्याचप्रमाणे डॉक्युमेंट्स कोणते लागतील यावरती सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर येत्या 14 तारखेला जे काही म्हणजे मंगळवारला जे काही लाडकी बहीण योजनेचे पात्र महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपयाची रक्कम DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहेत. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.